Weather update monsoon आधीच वादळी पाऊस झोडपणार, राज्यातील 28 जिल्ह्यांना अलर्ट. हवामानाचा अंदाज काय सांगतो? राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि गारपिटीसह पाऊस झाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस हेच चित्र राज्यात कायम राहणार आहे. 15 मे रोजी राज्यातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागांमध्ये ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, Amravati, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.